मित्रांनो, K-G bailpremi या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती दाबा विसरू नका. असंच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे वांगी येथे. अं, वांगीच्या मैदानात आज कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. वेणेगावकरांचा नखऱ्या पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज अं, कसं नियोजन केलंय?
नियोजन सगळे त्यांनी घेतलं.
त्यांनी केले होय. आज अं, पायरा कोणासोबत त्याचा?
पायराज टेस्टर बरोबर आहे, वासरा बरोबर.
शुभेच्छा तुम्हाला. बैलाच नाव काय?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गावाहून आलाय?
ऐरावळे.
येरवळे होय. आज कोणा संग पायरा केलाय?
पिंपरीच्या बरोबर.
शुभेच्छा तुम्हाला. आटकेकरांचा नंद्या पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. दादा, कुठल्या गावाहून आलाय? तांबो. काय नाव आहे वासराचं?
बिरजा.
बिरजा.
बबलू पाटील तांबे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तडसरकरांचा पिस्तूल पण मैदानात दाखल झालाय. तडसरकरांचा रावण पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग पायरा आहे त्याचा?
आगाशिवच्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला. वासराचं नाव काय भैया?
वासराचं नाव आहे रायफल.
रायफल. कुठल्या गावचे?
शेळगाव.
शेळगावचे. आज कोणा संग पायरा आहे रायफलचा?
कडेगावचा बैल.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावावरून आलाय?
वांगी.
वांगी. नाव काय बैलाच?
बॅटरी.
बॅटरी. कोणाबरोबर पायरा आज बॅटरीचा?
बॅटरीचा तानाजी पजोस.
शुभेच्छा तुम्हाला. भया, वासराचं नाव काय आहे? नांद्या. कुठल्या गावचा नांद्या? होय, मग लांब ना आलाय तुम्ही आता. आज पायरा कोणा संग केलाय त्याचा?
घरचाच बैल आहे.
घरचाच बैल आहे. त्या संग केलाय होय? त्याचं नाव काय?
बिजल्या.
बिजल्या. शुभेच्छा तुम्हाला. दादा, बैलाचं नाव काय हो?
बैलाचं नाव तिरंगा आहे.
तिरंगा.
हा.
कुठल्या गावाहून आला तुम्ही?
पटरवाडी बिवरीवरून.
होय, लांब ना आलाय की मग हा?
लांब आलो.
आज कुणा संग तिरंगाचा पायरा आहे?
आज धुमाळवाडीचा लक्षभर तिरंगाचा पायरा आहे.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठल्या गावाहून आलाय भैया?
बत्तीस.
बत्तीस शिराळा. वासराचं नाव काय?
वासराचं नाव संग्राम आहे.
होय, आज कोणा संग पायरा त्याचा?
आज लाल्या बरा.
तो लाल्या का?
हा.
कुठल्या गावचा आहे लाल्या?
लाल्या टेकोलीचा.
टेकोलीचा होय. शुभेच्छा तुम्हाला. भैया, कुठलं गाव?
कराड.
कराड.
मुंडे कराड.
मुंडे. वासराचं नाव काय? जकऱ्या. आईला वेगळंच नाव ठेवले. आज कोणा संग पायरा त्याचा?
बैला.
होय, मथुर. शुभेच्छा तुम्हाला. भैया, कुठल्या गावाला आलाय?
तुमकीर.
होय, वासराचं नाव काय?
जीवा.
जीवा. आज कोणाचा पाय, कोणाबरोबर पायरा आहे जीवाचा?
युवाचा त्या आनंदावर आहे.
होय.
पलीकडे आहे बघा.
नांद्या बरं आहे होय. कुठला हो नांद्या होय?
ह्या मोठ्या नाद्या बरोबर. आणि तू कुठल्या गावावर आलाय भैया? चिंचणी. काय नाव आहे वासराचं या? सागर. आज कोणा सांगा नियोजन? होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया कुठल्या गावावर आलाय?
कडेपूर.
कडेपूर. काय नाव आहे बैलाचं?
ॲडव्होकेट अभिजित यादव कडेपूर यांचा हिंदकेसरी मस्त.
हिंदकेसरी आहे मास्तर. अं, पायरा कोणा संग मग त्याचा आज?
पहिला त्याचा अं, काय रे नाव आहे त्या बैलाचं? वांगीच बाजी.
वांगीचं वासरू आहे का? मैदानात कुठल्या हिंदकेसरी झालाय?
ह्यो कोकणात हिंदकेसरी झाला.
कोकण हिंदकेसरी. शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठल्या गावावर आलाय तुम्ही?
गोवडी.
होय, वासराचं नाव का आपल्या?
राजा.
राजा. आज कोणा संग नियोजन केले राजाच? घरची. ह्याच्या बरं आहे होय. ह्याचं काय नाव आहे?
बंड्या.
भांड्या. आयला मग तुम्ही ना आधी दिसताय बरं का, घरचाच साथ म्हणल्यावर. शुभेच्छा तुम्हाला. कडेपूरकरांचा छोटा मास्तर पण मैदानात दाखल झाला या.
अशी.
आज कोणा संग त्याचा पायरा आहे?
आज त्याच्या संग आहे त्यांचा घरचाच खोंड आहे सुंदर, त्याच्यावर.
होय, त्या संघ आहे होय. मग चांगलं वासरू आहे हा?
हो.
लय आगाव वासरू आहे ना, मारतय ना रे.
मारतंय लय, धरून देत नाही, नाही धरून देत नाही अजिबात.
तुम्ही सगळे आलाय म्हणजे नाद सगळ्याच दिसतोय. ही तर बारका आलंय, ह्याला बी नाद आहे हा?
होय, जीवा पलीकडचा नाद आहे.
आहे का नाही? जीवापलीकडचं आहे होय. आयला मग बेकार काम आहे. शाळा वेळा आपण शिका बरं का, नाही तर नुसता जीवापलीकडे जाताना हा, नाही तर परत डेंजर काम आहे लय आधी.
होय.
शुभेच्छा तुम्हाला. गिरवडेकराचा वादळ पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. दादा कुठल्या गावाहून आलाय?
कोंबडवाडी.
होय, वासराचं नाव काय?
शंभू.
शंभू.
हा.
आज कोणा संग नियोजन?
आज बाजूला आहे.
बादल आहे. कुठला?
वांगे.
वांगीचाच बादल आहे. तुम्हाला शुभेच्छा सगळ्याच ना.
हा, धन्यवाद.
दादा बैलाचं नाव काय हो?
संग्राम.
संग्राम.
कोंबडवाडीचा संग्राम.
होय, आज कोणा संग पायरा?
आज लिंगणीचा बाजार आहे.
होय, तुम्हाला शुभेच्छा बरं का. दादा कुठल्या गावावरून आलाय?
आष्टेवरून.
आष्टे, सातारा.
हा, सातारा.
श्याम आष्टेकरांच्या गावात ना.
हो, श्याम आष्टेकरांचं गाव.
बैलाचं नाव काय हो?
प्रधान.
प्रधान.
हम्म.
कुठलं आता पायरा आज नियोजन?
पहिला आज रामोसवाडीतला आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भैया बैलाचं नाव काय हो?
भारत.
भारत. कुठल्या गावचा भारत?
किल्ले मुच्छिंद्रगड.
होय, आज काय नियोजन केले ते?
नियोजन भावाने केले नाव.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भैया कुठल्या गावावरून आलाय?
आम्ही देवापूरवरून आलो.
देवापूर. बैलाचं नाव काय हो?
बैलाचं छोटा निशान.
छोटा निशान. काय नाव ठेवलं?
निशान आहे आवडीचं नाव आहे म्हणून.
म्हणजे नि- निशान तुमच्या आवडीचा बैल आहे हा? त्यामुळे त्याचं बी नाव आपलं छोटा निशान.
त्याचा बरा मोठा निशान एक आहे आणि नंतर याचं छोटा निशान
हा, मग आज पायरा कोणा सांगितलं त्याचा?
कलेढोण गावचा चेतक आहे.
होय, तुम्हाला शुभेच्छा. ए छोट्या अरे बैल कुठल्या गावचा आहे?
देवपूर.
देवापूरचा होय. नाव काय त्याचं?
बाजी.
बाजी. आयला मग बाजी जोरात. आज कोणा सांगा नियोजन माहित नसेल तुला. सैतान.
घरचीच गाडी.
घरचीच गाडी होय. आयला मग जोरात काम आहे.
आज देवापूर म्हणजे आज शाळेला कितवीला आहे?
आठवीला.
आठवीला. मग हे असल्या आज कसा काय एवढं लवकर?
बारकी नादच आहे.
नादच आहे पहिल्या.
आवडच आहे. शुभेच्छा तुला. मित्रांनो, देवापूरकरांचा सैतान पण मैदानात दाखल झालाय. सुंदर वासरू आहे. वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, भैया कुठल्या गावाहून आलाय?
वाटेगाव.
वाटेगाव. वासराचं नाव काय आहे?
हाजी.
फाजील. आज कोणा संग नियोजन केले त्याचं?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे. कुठले हे होय?
हो.
ह्या संघ आहे का? त्याचं नाव काय दादा? यामा. यामा आर एक्स हंड्रेड होय. होय. आयला मग आज नियोजन घरचं केले, आता मग चांगलं नियोजन आहे तुमचं गाव. घरचं केलंच पाहिजे सगळ्यांनी नियोजन असं साधा. शुभेच्छा तुम्हाला. आज कोणा संग नियोजन आहे त्याचं?
नियोजन आहे का घरचीच गाडी.
घर शंभू संघ पाहणार आहे. दुसरा बैल आहे का?
नाशिक.
होय. त्याचं नाव काय हो?
त्याचं नाव सरजा.
सरजा. शुभेच्छा तुम्हाला. आज कोणा संग नियोजन केले शंभूचं?
हा शंभूच नियोजन आहे महाराज बरोबर.
महाराज बरं आहे होय.
महाराज बरोबर आहे.
आयला मग चांगला पायरा आहे की आज. हा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया कुठल्या गावाहून आलाय?
तर सरून आले.
तर सर मग जवळच आहे तुम्ही हा?
होय.
मग आज मैदान कसं आहे इथलं?
आहे की चांगलं मैदान.
चांगलं आहे ना?
होय.
वासरू पाहिलंय तुम्ही आता?
होय.
कधीपासून नाद लागलाय?
बारक्या पण बारक्या पण बसून लागले.
होय.
होय.
त्याचं नाव काय आहे वासराचं?
रुद्रा.
रुद्रा.
होय.
आज कुणावर नियोजन केले त्याचं?
आहे नियोजन एकावर.
होय.
होय.
लपून आहे म्हणजे आता लपंडाव आहे का नाही?
मग. होय.
हुशार झालाय तुम्ही, म्हणजे लपंडाव करताय. अं, किती मैदान झाले वासराचे?
दुसरा मैदान आहे दुसरा.
पहिला मैदान आहे.
दुसरं आहे का हे?
होय.
आयला मग नादच आहे. कितवीला आहे? शाळा बिळा शिकताय का नाही?
शाळा सोडून दिलंय मी.
मी आहे की नववीला शाळेला.
आयला शाळा सोडून दिली होय. आणि ह्यो नाद म्हणजे नाद कसला आहे? म्हणजे चांगलाच नाद आहे पण आहे का नाही?
मग एक नंबर आहे ना. मग.
शुभेच्छा तुम्हाला. आयला ही पण आहे की गँगच आहे तुमची सगळ्या?
अजून याला यायचं मग.
होय. आयला लय गँग आहे मोठी. शुभेच्छा सगळ्याच मग येऊ दे दिसली. दादा, बायलाच नाव काय हो?
गणा.
गाना.
हो.
गाना कुठल्या गावाहून आला तुम्ही?
विरोड उगलेवाडीचा आहे.
होय.
हा.
आज कसं नियोजन आहे?
आज हे आमच्या गावचाच बैल आहे शंभू, हे, सर्जा. त्याच्या बरोबर आहे हो.
सरजा बरं आहे ना? चांगलं नियोजन आहे की आज हा? मैदान कसं आहे आजचं?
आता चांगला आहे की आदत बैलाच म्हणजे चांगलं केलंय त्यांनी.
चांगलं आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
बरोबर.